वाणी साहेबांचा गडकिल्ला म्हणून बघता की आमदार बोरनारे?
हे कोण बोलणार आहे? त्याच्यामुळे तो कोण आहे, तो त्याचं काय आहे, काय अवकात आहे?
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ शुक्रवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा शहरातील लक्ष्मीनारायण लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात खैरे यांचीही उपस्थिती होती. या मेळाव्यात खैरे यांनी आमदार रमेश बोरनारे यांच्यावर कडाडून टीका केली आहे. कोण तो बोरनारे, काय त्याची अवकात असे बोलत येणाऱ्या काळात त्याचे काय हाल होतील हे तुम्ही बघा असे वक्तव्य खैरे यांनी केले आहे. तर खैरे यांनी एम I एमची वैजापूर शहरातील सभा ही फेल गेली असून एम I am ही भाजपची बी टीम आहे अशी देखील टीका केली आहे. तर आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण तीन लाख मतांच्या मार्जिनने निवडून येऊ असा विश्वास चंद्रकांत खैरे यांनी प्रसंगी बोलत असताना व्यक्त केला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे आज वैजापूरला पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये आले होते. या ठिकाणी त्यांनी आमदार रमेश बोरनारे यांच्यावर कडाडून टीका केलेली आहे. खैरे साहेब, सर्वात पहिला प्रश्न आहे आपल्याला की वैजापूर तालुक्यात आपण आज आले आहात. वैजापूर तालुक्यात असा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आमदार माजी लोकनेते आमदार वाणी साहेब यांनी शिवसेनेचा बालेकिल्ला या तालुक्याला बनवला आहे.
हो,
त्यानंतर शिवसेनेची फाटाफूट झाली. आमदार रमेश बोरनारे यांनी शिंदे गटाकडे जाण्याचा निर्णय घेत बंड पुकारला. यानंतर आता तुम्ही वैजापूर तालुक्यात आला आहात. कसं बघता वैजापूर तालुक्यात आल्यावर तुम्ही हा वाणी साहेबांचा गडकिल्ला म्हणून बघता की आमदार बोरनारे?
हे कोण बोलणार आहे? त्याच्या बारेमध्ये किती लोक गेले? कोणीच गेलं नाही. हा गड वाणी साहेबांचा गड आहे आणि वाणी साहेबांच्या नावानेच हा गड अनेक वर्ष चालत राहणार. त्याच्यामुळे तो कोण आहे, तो त्याचं काय आहे, काय अवकात आहे?
आमदार बोरनारे म्हणतात की तुम्ही वैजापूर तालुक्यासाठी काही काम केलं नाही.
नाही, मग मग त्यांना म्हणा की मी आता हे एक चिल्लर प्रश्न आता भाषणात बोलू आपण. चला,
वैजापूर वैजापूर नांदूर मधमेश्वर कालव्याचे जनक आमदार वाणी साहेब आहेत, पण याच कालव्यातील पाणी हे आमदार रमेश बोरनारे यांनी पळवले असल्याचा आरोप या आजच्या या सभेमध्ये काही प-, तुमच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. काय सांगाल याबद्दल?
फक्त काही महिने थांबा, आता त्यांचे काय हाल होतील हेच उत्तर माझं आहे.
एम I एमची सभा वैजापूर शहरामध्ये झाली, ज्यामध्ये इम्तियाज जलील म्हणताय की खैरे हे खानमान म्हणत असे, मात्र आता त्यांचा बाण कुठे गेला असं म्हणत त्यांनी ठाकरे गटाची खिल्ली उडवली.
फेल झाले, फेल झाले. हां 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 बाण त्यांनी चोरला ना मिंदे गटाने, की जे त्यां तुम्ही ज्यांचे बी टीम जे आहे त्यांनी चोरला. त्यामुळे ठीक आहे. आमचा आता मशाल आहे, ही मशाल या मशालीने पहिला खासदार बनला होता आपल्या इकडे एकोणीसशे सहावे. हां, तर त्यामुळे हे आता कंटिन्यूच राहणार.
बरं, खैरेंना शेवट, शेवट, शेवटचा प्रश्न आहे, खैरेंना या निवडणुकीमध्ये काय आव्हान असेल? इम्तियाज जलील की?
तीन लाख मतांनी मी निवडून येणार, तीन लाखाच्या मार्जिनने, हे मी आता सांगतो आणि तुम्ही त्याला सांगून द्या.
तर खैरे यांनी आमदार बोरनारे व एम I am यांच्यावर कडाडून टीका करत येणारी निवडणूक ही मीच जिंकेल असा विश्वास प्रसंगी व्यक्त केला.